आणि पीक विम्याचे पैसे हे राज्य सरकारनं ताबडतोब भरले पाहिजे, जेणेकरून आज जो आमचा शेतकरी अडचणीत उभा आहे त्याला उन्हाळ्यात कसे तरी ते पैसे पाच पंचवीस पन्नास हजार रुपये आपापल्या शेतीनुसार खर्चायला भेटतील, हे मात्र नक्की आहे. आणि त्या पैशासाठी आम्ही तुम्हाला वारंवार मागणार आहोत, कारण पीक विम्याचे पैसे आमच्या हक्काचे येतं आणि पीक विम्याचे पैसे आम्ही मिळवल्याबगैर सोडणार नाही आहोत, कारण pik Vima हा आमच्या हक्काचा आहे. आम्ही तक्रारी केल्या आहेत, वाशिम जिल्ह्यानं तक्रारी सुद्धा ओके झालेल्या आहेत, वाशिम जिल्ह्याचे सर्व गोष्टी ओके आहेत. तुमच्या यंत्रणेनं घोळ केलेला आहे, तुमच्या जिल्ह्याच्या यंत्रणेत आणि राज्याच्या यंत्रणेत कॉर्डिनेट नाही, त्याला काय शेतकरी दोषी आहे का? शेतकरी दोषी नाही त्याला. पैसे आमच्या शेतकऱ्यांना तक्रार केलेल्या आहेत, त्या सर्व शेतकऱ्याला आमच्या पीक विम्याचे पैसे सुद्धा ताबडतोब मिळाले पाहिजे, अन्यथा मात्र मग आम्हाला मुंबईशिवाय पर्याय नाहीये. मग तुम्ही आमच्यावर कितीही केसेस करा, अरे मरता हो क्या नाही करता, असंही आम्ही घरी मारा लागलो, मुंबईत येऊन मरू, गोळ्या घालसाल, याच्यापेक्षा करणार का आहात तुम्ही? घाला एकदा गोळ्या, काही फरक पडणार नाही. परंतु आमच्या पीक विम्याचे पैसे आम्हाला मिळा पाहिजेत, कारण कृषी आयुक्ताला आम्ही याच्यावर पत्र दिलं होतं साहेब पीक विम्यासाठी, आणि ते तुमचा कृषी आयुक्त जिथं जे सन्मान्य कृषी आयुक्त आम्हालाच पत्र देत आहे, आम्हीच त्याला सांगायला लागलो की आमच्या जिल्ह्याच्या पीक विम्याचे पैसे मागा, बजेटमध्ये पैसे काढून घ्या, तर त्या आम्हाला उलट पत्र देतात की आमचे आपले आमचे पैसे राज्य शासनाकडे बाकी येतं. अरे सरकारमध्ये तुम्ही हा का मी हो, मग हेच कळत नाही. राज्याचा कृषी आयुक्त महोदय हे सरकारचे पार्ट येतं, सरकारचे सचिव येतं कृषीचे, आणि ते आपल्याला सांगतात की शेतकऱ्याचे पैसे राज्य शासनाकडे बाकी आहे. राज्य शासनाकडे म्हणजे कोण? मग राज्य शासन म्हणजे कोण? नेमकं कोण गृहीत धरायचं आम्ही? अहो सचिव महोदय, आमची तुम्हाला सुद्धा विनंती आहे राज्याच्या सचिवांना, तुमचं पत्रही आमच्याकडे लागेल तर आम्ही तुम्हाला देतो, परंतु आमची तुम्हाला विनंती आहे, तुमचं कर्तव्य आम्ही तुमच्यापाशी मांडलंय, तुम्ही समोर मांडा, तुम्ही अर्थमंत्र्यांना बोला आणि आमचं आम्हाला द्या, हे मात्र तुम्ही आमचे पैसे आम्हाला द्या हे नक्की सांगतोय तुम्हाला. आणि जर मिळाले नाही तर मग मात्र आमचा अवघड होईल तुमच्यासोबत. ते पत्र आम्ही फेसबुकवर सुद्धा टाकलं होतं मध्यंतरीच्या काळात, मुंबईला भेटलो होतो तेव्हा, ते सुद्धा कोणी असलं आता पाहणारं, कारण मला कमेंट करणारे बरेचसे येतं, काही ती टाकतात ते झोपेतून उठल्यावाने, बराड्यावानी करू नका, सातबारा कोरा करायला दामू इंगोले भांडू शकतो, कुठला तुम्हाला सत्तेतला आमदार बोलत नाही, तुम्ही कोणत्याही पक्षाचे असले असले तरी कोणी सातबारा कोरा करायला बोलायला तयार नाही. एकही तिथं सत्तेतला निवडून गेलेला कोणता, सत्तेतला काय निवडून गेलेला कोणताच आमदार बोले ना कर्जमाफीवर, साऱ्याला माहिती आहे, बोलून फायदा नाही, बोललं तर त्रास होते. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट तुम्हाला आम्हाला पीक विम्याचे पैसे दोन वर्ष झाले आपण मिळवा लागलो आणि ते हक्काचे पैसे आहेत आपल्या, आपण काय कोणाचे चोरून आणले नाही. आपण जर एक रुपयाचा pik Vima भरला नसता तर या कंपनीला चोपन्न हजार रुपये अडीच एकराचे भेटले नसते, लक्षात घ्या. शेतकऱ्याला प्रत्येकाला सांगणं मा, प्रति अडीच एकर चोपन्न हजार कंपनीला तेव्हाच भेटले जेव्हा तुम्ही एक रुपयाचा pik Vima काढला, आणि यातले किमान अरे वीस वीस हजार पंचवीस हजार तर आम्हाला द्या.
म्हणजे तेही द्यायची तुमची मानसिकता जर नसल तर मग फार मोठा संघर्ष उभा राहिल्या बगर राहणार राहणारच आहे. आणि माझं जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला आव्हान, आम्ही जो फॉर्म तुम्हाला देतोय, गावागावात पोरं फिरतात, गावागावात जो फॉर्म आम्ही तुम्हाला देतोय कोर्टात जाण्यासाठीचा, ते संमतीपत्र आम्हाला ताबडतोब भरून द्या. उद्या जर या यांनी कंपनीना आणि राज्य सरकारना दगा दिला तर आपली तयारी सुद्धा या हायकोर्टात जाण्याची भावांनो, मग काय व्हायचं ते होऊ द्या. कारण पीक विम्याचं आंदोलन हे आपल्याला लवकर उभं करावं लागणार आहे, कारण ते आपले आपलं आंदोलन आहे आणि आपले पैसे आहेत ते जिल्ह्याचे. जो मुद्दा आपला कर्जमाफीचा आहे तो भलेही राज्याचा आहे, पण पीक विम्याचा मुद्दा हा आपल्या जिल्ह्याचा आहे आणि आपल्या जिल्ह्याचे पैसे आपल्याला कसे मिळवायचे हे परफेक्ट आपल्याला माहिती आहे. म्हणून एक दोन दिवस जाऊ द्या, उद्या परवा आपण त्या आंदोलनाची घोषणा सुद्धा करणार आहोत आणि पीक विम्याचं मोठं आंदोलन या वाशिम जिल्ह्यामध्ये उभं करणार आहोत. आपल्या हक्काचे पैसे आपल्याला लागणारच आहेत आणि ते मिळवल्या बगर आपण सोडणार नाही. मग कुठल्याही हालतीत असू देत, आपण जा मिळवणार म्हणजे मिळवणार. आणि माझं सुद्धा तुम्हाला विनंती, जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला, तुम्हाला तीन वर्ष झाले पैसे पडा लागले, फुल न फुलाची पाकळी आपापल्या पद्धतीने पडा लागली, तुम्हाला सुद्धा विनंती, आम्ही आव्हान करू तेव्हा तुम्ही जेव्हा ताकदीने याल तेव्हा राज्य शासन आता हलणार आहे, नाही तर हलत नाही. मग आमची हाल तुमची हाल करू नका, ताकदीनं वाशिमला यायचंय आपल्याला मेजर संख्येनं. मी तर म्हणतो अडीच लाख लोकांच्या वर pik Vima मिळणार आहे, त्यातल्या अडीच लाख लोकांचे अडीच लाख लोकांनी ते यावं, नाही अडीच लाख लोकांना पन्नास हजार लोकांना वाशिममध्ये यावं आणि पीक विम्यासाठी वाशिम जाम करावं. वाशिम मधून कळालं पाहिजे मुंबईला की नाही या जिल्ह्याचे पैसे अगोदर द्यावे लागतात बारामतीपेक्षा, नाहीतर जिल्हा पोळलेला आहे. ही परिस्थिती आपल्याला निर्माण करावं लागणार आहे भावांनो, आणि या परिस्थितीसाठी तुम्हाला सुद्धा साथ द्यावं लागणार आहे. चिंता करू नका, पीक विम्याचे पैसे आपण लवकरच पैसे लोकांच्या शेतकऱ्याच्या अकाउंटला टाकण्यासाठी आपण ताकद लावणार आहोत, त्यामध्ये काही दुमत नाही. आणि कर्जमाफीचं आंदोलन सुद्धा तीव्र करणार आहोतच. बाकीचं तुम्हाला व्हिडिओत मी सविस्तर सांगितलेलं आहे. पुन्हा जे आंदोलन होईल <clears throat> ते आपण लवकरच डिक्लेअर करू, त्यामध्ये काही दुमत नाहीये. अचानकपणे मी तुम्हाला भेटलो आज, तुम्हाला सविस्तर मुद्दे सांगितले. काही अडचण असली तर शंभर टक्के मला फोन करा. कुठे एखाद्या कामागिमात असलो तरच फोन उचलला जात नाही, बाकी तुमचा फोन शंभर टक्के रिसीव्ह होईलच. आणि राहिलं जे काही विरोधी पार्टी किंवा विरोध करणाऱ्याला वाटतं, बाबा मला येऊन फोनवर भेट, फेसबुक व्हॉट्सअपला काय टाकत बसतं, काही टाकायचं, उठायचं झोपत उठून, तुला तर काही करायचं नाही, तो कोणाला मतदान दिलं यायचा मेळ नाही, आणि तू विनाकारण कमेंट मला कशाला टाकत बसतं, शेतकऱ्यासाठी भांडतोय आणि तो ज्याला मतं दिले ना ती कुठे ये पहिले त्याला विचार, नंतर जा मग इंगोले पैशी ये. हे सुद्धा मग तुम्हाला सांगणे, हे चिडून याच्यासाठी शेवटाला बोललो की दोन मिनिटं तुम्हाला माहित असलं पाहिजे या लोकांविषयी, म्हणून तुम्हाला बोललोय कर्जमाफीसाठी तयार व्हा, पीक विम्याचे पैसे ताबडतोब आणण्यासाठी तयार व्हा, एवढं नक्की सांगतो, थांबतो. धन्यवाद, thank you.